जिल्हाध्यक्ष माननीय विशाल भैया कोळगे हे राहुरी तालुक्यामध्ये बाबुराव तनपुरे सहकारी साखर कारखान्याचं जे कामगारांचं आंदोलन चालू आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी शिर्डीहून या ठिकाणी आलेले आहेत. तर ते या ठिकाणी कामगारांना पाठिंबा देण्यासाठी दोन शब्द बोलत आहेत. तर माननीय विशाल भैया कोळगे यांनी ते बोलावे.
ज्या तनपुरे कारखान्याचे जे कामगार आहेत यांच्या यांना आज पाठिंबा देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं उत्तर अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं आज कालच आमच्या मार्गदर्शक रेखाताई ठाकूर यांच्याशी बोलणं करून बा जो कारखान्यांचा जो प्रश्न आहे बा, ज्या ऊसतोड कामगार असो, जे का कारखान्यावरील कामगार असो, तर आज आपल्या जिल्ह्यातील आज एकेकाळी ह्या कारखान्याचा असं जुने लोक सांगायचे का सोन्याचा तोड निघणारा कारखाना, पंचावन्न पंचावन्न याचे गाळप होणारा टन गाळप होणारा कारखाना आज अशी परिस्थिती आणून ठेवली तर संचालक बॉडीनं का आज या कारखाना कामगारांना आज पगाराची भिंत करू म्हणजे इतकी वाईट परिस्थिती यांच्यावर अनुभवून ठेवली का आज मला त्यांनी सांगितलं का आज एकाचा वर्ष श्राद्ध असताना एका महिला इथं येऊन अक्षरशः त्या म्हणजे मरणसन्न अवस्थेतील जीवन हे कामगार इथं जगत आहे आणि यांना न्याय भेटण्यासाठी वंचित बहुजन आघाडी अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने यांच्यापाशी आम्ही ठामपणे आहे. या यांच्या धरणे आंदोलनाला यांच्या पाठीशी आहोत. उद्या साखर आयुक्तालयात नगर येथे वंचित बहुजन आघाडी धरणे आंदोलन करणार आहे आणि त्याही पुढील काळात जर यांचं काम जर झालं नाही तर वंचित बहुजन आघाडी जे संचालक बॉडीचं जे मंडळ आहे त्यांच्या घरी जाऊन वाड्यावर जाऊन बसल्याशिवाय आणि काळे झेंडे दाखवल्याशिवाय पैसा वसूल केल्याशिवाय राहणार नाही. वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे यांच्या पाठीशी आहे.
शनिवारी मोर्चात काढून
शनिवारी नक्कीच वंचित बहुजन आघाडी तिथे हजर राहील. प्रत्येकाच्या जे संचालक बॉडी आहे, जे अध्यक्ष होऊन बसलेत, आज त्यांनी खासदारकीच्या सामोरं जाऊन हा कारखाना ताब्यात घेतला. इथला आज सगळे सभासद आहे आणि आज त्याच्यावर जर खासदारकीचं स्वप्न पाहून आज या लोकांना जर मारणी घालत असेल तर ते कधीही सहन करणार नाही वंचित बहुजन आघाडी. प्रत्येकाला न्याय दिल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
आणि.